आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नायलॉन मांजा हा जीवघेणा ठरत असून झाडांवर अडकलेला नायलॉन मांजा हा पक्ष्यांच्या जीवावर बेतत आहे. पक्षी मांजामध्ये अडकत आहेत. खडकळी मस्जिद येथे जावेद शेख यांनी पिंपळाच्या झाडावर घार नावाचा पक्षी मांजामध्ये अडकलेला दिसताना तात्काळ अग्निशमन दलाला कळविले असता शिंगाडा तलाव येथील मुख्य अग्निशामक केंद्राचे कर्मचाऱ्यांनी येऊन हुकच्या सहाय्यानं नायलॉन मांजातून घार पक्षाची सुटका केली. त्याच दरम्यान कालिदास कला मंदिर, बीडी भालेकर मैदान येथील असलेल्या झाडावर कबूतर नावाचा पक्षी नायलॉन मांजामध्ये अडकलेला तेथील व्यावसायिक निलेश पांगसे यांना दिसताच त्यांनी अग्निशामक दलाला कळविले असता तात्काळ कर्मचाऱ्यांनी येऊन कबुतराला नायलॉन मांजातून सुटका केली. तात्काळ मुख्य अग्निशमन केंद्राचे रीडिंग फायरमन विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली फायरमन यश सोनवणे, केशव सानप, आदित्य तासकर हे उपस्थित होते. तिसऱ्या घटनेत पंचवटी येथे घुबड जातीचा पक्षी एका उंच झाडावर नायलॉन मांजामध्ये अडकलेला असताना सामाजिक कार्यकर्त्यांनी पंचवटी अग्निशामक दलाला कळविले असता leading fireman H P Mendre, wireman Anurag Pawar, Nilkanth Shinde, Shubham Gatkal यांनी घुबड या पक्षाला मांजापासून सुखरूप काढून पक्षीमित्र बाफणा यांच्या ताब्यात दिलं. संक्रांत संपली, झाडावर अडकलेला नायलॉन मांजामुळे पक्ष्यांचा जीव धोक्यात असून नागरिकांनी पक्षी अडकलेला दिसल्यास कृपया पक्षीप्रेमी यांना कळवा, अन्यथा अथवा आपल्या नजीकच्या अग्निशामक दलास संपर्क साधावा.
आज गुरुवार दिनांक सोळा रोजी आम्हाला अग्निशामक दलाला श्री अ, हिरे नावाच्या व्यक्तीने कॉल केला आणि सांगितलं की धर्माधिकारी हॉस्पिटल या ठिकाणी झाडावर नायलॉन मांजामध्ये कबूतर पक्षी अडकलेला आहे. तरी आमच्या टीमने येऊन फायर हुकच्या सहाय्याने त्याची सुखरूप सुटका केलेली आहे व त्याला पुढील उपचारासाठी आम्ही दवाखान्यात घेऊन जात आहोत. नायलॉन मांजावरती बंदी आणावी व त्या दृष्टीने युद्धपातळीवर प्रयत्न करून नायलॉन मांजा विक्री किंवा नायलॉन मांजांनी पतंग उडवणाऱ्या अ, मुलांवरती देखील कारवाई झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे आमची.
पक्षाला हा पक्षी अटकला मांजावर, हा मरायच्या स्थितीत होता, तो काढला आम्ही. एखाद्या माणसाला लागला, हात पातळी भाट्यावर एवढं झालं, प्रत्येक चॅनलवर होतं, बरोबर. पण तो माणूस सांगू म्हणजे कोणाला लागला, हात कापला, इथं लागलं, तो सांगू शकतो मला लागले, याला सांगता येणार आहे का? जे मांजा घेताय, खरेदी करताय, विकताय, त्यांना देवाने थोडीशी बुद्धी द्यावा आणि त्यांचा जीव वाचवा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हां, मी निलेश पांगसे बोलतो आहे. मी सकाळी इथं स सात वाजता दुकान लावत होतो चहाचं, तर इथं कबुतरचा आवाज आला फडफडण्याचा. तर मी वरती पाहिलं तर एक कबूतर अडकलेलं होतं. तर मी तत्काळ फायर ब्रिगेडला फोन केला आणि ते आले आणि त्यांनी बांबूच्या साहाय्याने त्या कबुतराचे प्राण वाचवले.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.